घरामध्ये भाजी नसल्यानंतर आपल्याकडं ना हा ऑप्शन असतोच. जे नॉनव्हेज लवर असतं ना त्यांच्या तोंडात लगेच येतं, भाजी नाही ना मग भुर्जी करूया की. मग काय, आमच्या घरामध्ये तसंच झालं. घरामध्ये भाजीला काय नव्हतं म्हणून आम्ही तयार केली आहे मस्त अशी भरभरीत भुर्जी. ही भुर्जी परफेक्ट होण्यासाठी कशा पद्धतीने करायचं, काय टिप्स आहेत हे लक्षात ठेवा बरं का. अगदी आपल्या गाड्यावर मिळतात किंवा हॉटेलमध्ये मिळताना तशीच अगदी भुर्जी तयार होते. खूप सुंदर अशी चवीला झालते आणि अगदी झटपट होणारी ही भुर्जी बनवायची कशी, ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. तर अंडी घेतली आहेत भरपूर अशी, म्हणजे पाच सहा अंडी घेतली होती. तर घरामध्ये जितके सदस्य आहेत, जितकं खाण्याचं प्रमाण आहे तितकं इथं अंड्याचं प्रमाण घ्यायचं. कढई ठेवली होती गरम करायला. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं, छान अशी जिरे घालायचे. जिऱ्याचा छान डान्स झाला की त्यामध्ये घालायचा कांदा. तर तुम्हाला सांगतो, भुर्जी करायचं झालं की कांद्याचा जरा जास्त वापर करावा लागतो, म्हणजे ते भुर्जीचा फ्लेवर सुंदर असा लागतो. आणि कांदा थोडासा भाजला की त्यामध्ये टमाटर घालायचं. दरवेळी तुम्हाला मी सांगतेच की भाजी सुकी असू दे, उसळ असू दे, त्याला त्या थोडासा कांदा कच्चा ठेवला की नाही त्या भाजीला किंवा वाळल्या उसळी उसळीला ना खूप अशी चव छान येते. तर इथं आपण भुर्जी करत आहोत. कांदा थोडासा कच्चा ठेवला होता, टमाटर घातले आहे, मिरची घातली आहे, बाकीचे मसाल्यांचा भडीमार करायचा. जितक्या जे घरामध्ये म असतील ते नसतील ते मसाले घालायचे, म्हणजे छान असे फ्लेवर येतो. आपला घाटी मसाला घालायचा, मी इथं घातला आहे सांबर मसाला घातला आहे, पावभाजी मसाला घातला आहे, हळद घातली आहे, जिरा धना पावडर घातली आहे. आणि तुमच्याकडे घरामध्ये कोणते मसाले असतील नसतील किंवा शेजारच्यातनं जाऊन आणा, पण मसाल्यामध्ये घाला, ॲड करा. अगदी गाड्यावर कसं भुर्जी केल्यानंतर दुसऱ्या ह्या चौकात केले की दुसऱ्या चौकात असा वास सुटतो ना त्या भुर्जीचा, तसंच अगदी होतो बरं का. कारण की शेजारचे सुद्धा आपल्याला विचारले पाहिजेत आज काय मेनू केला आहे. तर असू दे, त्यांना द्यायचं नाही, पण आपल्या घराला ना चवीचं खायचं आहे म्हटल्यानंतर खूप असं काहीतरी आपल्याला वेगळं फ्लेवर घालावं लागत असतात. तर छान असं ह्या मिक्स केलं होतं अंडा आपण अगोदरच, आणि नंतर लगेच असं काय करायचं, ही सगळी प्रोसेस आहे ती भाजून घ्यायची, मिडियम फ्लेमवर केली होती. आणि आता काय करायचं, गॅसची फ्लेम किंवा शेगडीची फ्लेम आहे ती लो ठेवायची आणि लो फ्लेमवर अगदी असं हळूहळू करून मिक्सअप करून घ्यायचं. भुर्जी ही हलवत छान अशी भरभरीत अशी भुर्जी तयार झाली पाहिजे, एकदम गुटळ्या वगैरे किंवा गाठी नाही झाल्या पाहिजेत तयार. भरभरीत भुरभुरीत म्हणजे ते गाड्या मिळते बघा एकदम तशाच पद्धतीने तयार करायची असेल तर एकसारखं छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे सुटसुटीत अशी होते हिरवीगार छान अशी कोथिंबीर घालायची. आणि काय हो, गरमागरम चपाती घ्यायची किंवा गरमागरम भाकरी घ्यायची आणि लागलंच छान असा ताव मारून द्यायचा. आणि घरामध्ये भुर्जी असेल तर त्यावेळेला भाकरी चपाती मात्र जास्त लागणार आणि पोरांना म्हाताऱ्या माणसांना खूप आवडते बरं का हे भुर्जी, आमच्या घरामध्ये तर खूप आवडते. तर नक्कीच ह्या पद्धतीने करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. आणि खाऊन फक्त म्हणायचं सोनालताई भारीच की ग.